Hello friends, welcome back to my vlog. तर हा व्लॉग आहे संडे व्लॉग. तर संडे म्हटलं का ते स्पेशलच. तर चला, मी इकडे आता तयार होत आहे, चाललेले असे तुम्हाला एक छान ठिकाणी घेऊन, म्हणजे शॉपिंगला. तर आता सगळीकडे मान्सून सेल चालू झालेले आहेत. आणखीन मान्सून सेल सगळ्यांनी आपण ऑफरचा फायदा घेतलाच पाहिजे. तर सगळ्यात वर्षभरातला सगळ्यात आवडता माझा सेल असतो, ज्याची मी वर्षभर वाट बघत बस असते. तिकडे आपण चाललेलो आहोत. चला तर कुठे जाणार आहे, कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. तर इकडे आता मी लाईटली मेकअप करून घेते एकदम असा. आता आपण शॉपिंगला जाणार आहे, त्यामुळे काही जास्त मेकअप नाही, फक्त लाईटलीच. तर इकडे आता मी प्रायमर थोडा अप्लाय केलेला आहे. आधी मी आंघोळ केल्यानंतर मॉइश्चरायझर लावून घेतलं होतं, आता प्रायमर, त्यानंतर हे थोडंसं फाउंडेशन. तर मी असंच लाईटली जर मेकअप करायचं तर फाउंडेशन हातानंच लावते, पण असा कुठेतरी जायचं असेल चांगला मेकअप करायचा ह्यांना फाउंडेशन अप्लाय करते. खूप छान होतं ह्यांना, व्यवस्थित सगळे इव्हनमध्ये लागतं. तर आता मी फक्त हातानं जस्ट अप्लाय करून घेतलेलं आहे फाउंडेशन. फाउंडेशन माझ्याकडे तीन चार प्रकारचे आहेत. मेकअपवरती पण एक दिवस मी स्पेशल असा व्हिडिओ बनवेन. सगळ्या प्रकारचे ट्राय केलेले आहेत, पण जे आवडलेले आहेत ते एक दोनच माझी आवडते, ज्याचा रिझल्ट मला छान वाटला असा. जास्त कॉस्टली पण नाही आणि छान असं आपलं कव्हरेज छान देतात. तर आता फाउंडेशन लावून झालेलं आहे, आता लावते कॉम्पॅक्ट. हे पण माझं फेवरेट आहे. कोणता आहे काय आहे, जेव्हा मेकअपचा व्हिडिओ बनवेल डिटेल्समध्ये तेव्हा तुम्हाला सगळे प्रोडक्ट्स मी दाखवेन माझे. हे संपत आलेलं आहे, परत मला ऑर्डर करायचे आहे याची. पूर्णच सारखं वापर असल्यामध्ये संपतं लगेच.
तर थोडंसंच फाउंडेशन लावलं तुमच्या समोरच आणि किती चेहऱ्यामध्ये डिफरन्स बघू शकताय, किती छान प्रकारे एकदम कमी क्वांटिटीमध्ये. जे असे थोडे कॉस्टली प्रोडक्ट्स असतात ते आपल्याला जास्त क्वांटिटीमध्ये वापरले नसले तरी चालतात, थोडे पैसे आपले एक्स्ट्रा गेले तरी चालतील, पण प्रोडक्टची क्वांटिटी कमी वापरली तर एकदम छान असा लुक येतो आपल्याला. बघू शकता, बरेच ट्राय केलेले आहेत मी, बरेच कॉम्पॅक्ट, फाउंडेशन, लिपस्टिक सगळ्या प्रकारचे ट्राय करून झालेले आहेत. परत लास्टला जे ज्याचा रिझल्ट छान आलेला आहे ना तेच मी आता कंटिन्यू ठेवलेले आहेत नेहमी वापरासाठी. तर बघू शकताय छान असं एकदम कमी क्वांटिटीमध्ये मस्त परफेक्ट असं. नेहमी अशा मॅटच्या लिपस्टिक जेव्हा आपण अप्लाय करतो, अशा gel type lipstick compulsory lip balm लावून ठेवायचा होटांना. आधी दहा पंधरा मिनटं लावला तरी चालतोय, मी थोडं विसरले होते. हा लावायचा, लावून ठेवायचा म्हणजे होठ छान आपले मॉइश्चराईज होतात, त्यामुळे लिपस्टिकने होठ काळे पडत नाहीत. लिप बाम आपलं कवर करतं होटांना, त्यामुळे होठ काळे पडत नाहीत. चला तर काजळ लावून घेते. काजळ नेहमीच लावते मी, ब्लॉग करताना तर लावते, कारण माझे असे झोपेतून उठल्यासारखे डोळे दिसतात नेहमी असं, मग त्यामुळे काजळ लावले की छान डोळे असे ॲक्टिव्ह वाटतात, फ्रेश. मग घरी मी लावते ते जाळी काजळ लावते आणि बाहेर जाताना हे आपलं हे जास्त कव्हरेज देतं, थोडं जात नाही लगेच आणि राहतं जास्त वेळ, त्यामुळं मी हेच लावते बाहेर जाताना. हे पण माझ्या आवडत्याच ब्रँडचं आहे, कॉम्बोमध्ये सगळा पॅक घेतला होता मी हा पर्पल डॉट कॉमवरून. तर बघू शकता आता काजळ लावल्यानंतर थोडे डोळे छान वाटतात आपले. आयब्रो इतके माझे डार्क आहेत पण थोडा शेप त्याला देऊन घेते. डार्क आहेत खरं, थोडा शेप दिला की ते छान दिसतं, त्यामुळे आयब्रोना थोडा शेप देते. थोडा अगदी पुसट पुसट असा शेप देऊन घेते, म्हणजे ॲक्च्युली ऑलरेडीच माझे डार्क आहेत, फक्त त्याला एक शेप दिला की ते छान दिसत. ह्या आणि ह्या आयब्रोमध्ये डिफरन्स बघू शकता. मध्ये मध्ये आपलं थोडं विरळ असतं, इथं इथं डार्क असतं, इथं विरळ असतं, त्यामुळे ते व्यवस्थित करून घ्यायचं.
तर आयब्रो छान अशा मी व्यवस्थित शेप देऊन घेतलेला आहे. आता लिपस्टिक अप्लाय करू, माझी फेवरेट. माझ्याकडे ह्या सगळ्या ब्रँडच्या लिपस्टिक आहेत, ह्या बघू शकता, ह्या सगळ्या ब्रँडच्या आहेत. एकाची प्राईस अडीचशे ते तीनशे ह्या सगळ्या, आणि ह्याची एकट्याची प्राईस अडीचशे. ह्याच्यामध्ये एकूण टोटल दहा आहे, दहा. आणि ह्याची एकट्याची एकाची प्राईस अडीचशे आणि ह्याची अडीचशे. तर ह्या हे जे काम करतं तेच हे प्रोडक्ट काम करतं, फक्त ह्या ब्रँड आहे म्हणून हे कॉस्टली आहे आणि ह्याला हा ब्रँड म्हणजे पॉप्युलर नाही आहे, फेमस नाही आहे म्हणून हे असं आहे, म्हणजे कॉस्टली नाही आहे. तुमच्या लक्षात आलं असेल काय म्हणायचं आहे. हे मी बरेच दिवस आणि मेन म्हणजे काय होतं की हे घेतलेलं आहे आणि आपण कुठं दरवेळेला एवढं जास्त वापरतो किंवा काय वापर जास्त होत नसल्यामुळे हे आता सुकत चाललेलं आहे, त्यामुळे ह्याच्यातली थोडी तर वेस्टच होत आहे सुकलेले. पण हे एक छान मला वाटलं की ह्यांचं असं छोटीशीच आहे, अगदी छोटी मस्त असं, वापर कमी असणाऱ्या महिलांसाठी तर छानच. अगदी बोटा एवढी साईज आहे, पण सुकणार वगैरे काय नाही, लगेचच आपण वापरून ते संपेल. पण ते जी आहे ती माझी सुकत चाललेली आहे. तर चला लिपस्टिक अप्लाय करून घेऊ आपण छान अशी. मला तर हा पिंक शेड छान आवडतो सारखा दरवेळेला. तर आता लिपस्टिक अप्लाय केलेले आहे. पिंक कलर आहे पण ह्याच्यामध्ये थोडा वेगळा दिसतो, रेड दिसायला लागला आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सेम काम करतं, फक्त ब्रँडमुळं कॉस्टली आणि ब्रँड नसल्यामुळं स्वस्त. तर तुम्हाला परवा मी मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं केव्हा अप्लाय केली होती, त्यानंतर मी काय काय खाल्लं होतं, तेव्हा पण ती तशीच राहिली होती, थोडीशी गेली होती. पण छान मला हे खूप छान असं प्रोडक्ट आवडलेलं आहे. नक्की तुम्हाला हवे असेल तर लिंक टाकते मी खाली, मेन्शन करते लिंक याची, नक्की मागून बघा. म्हणजे ह्या सुकणार वगैरे तर ह्याची काही भीतीच नाही, कारण लगेच संपतील एवढं असं, म्हणजे मीडियम त्याची साईज. पण हे अशी एवढे आहे घेतलेले आहे, पण ह्याचा वापर न झाल्यामुळे थोडं ड्राय झालेलं आहे. सो चला लिपस्टिकची शेड
लिपस्टिक अगं मग ती लावलीस.
चला तर इकडे टिकली लावते आणि फायनली माझा लाईट मेकअप लुक झालेला आहे. आता कसं थोडं डार्क लिपस्टिकची फॅशन आलेली. पहिला कसं थोडं आपण लाईट लाईट लावत होतो, पण असं डार्क लिपस्टिकचं आता फॅशन आलेली आहे. सो चला, आज केस धुतल्यामुळे थोडं केसांना करंट बसत आहे माझ्या. केस धुतल्या दिवशी असे काय होतात काय समजत नाही. थोडासा शॉक बसल्यासारखे बघा, बघू शकते. त्यांना थोडं जेल लावलं पाहिजे आता मला. खूपच असा किती जरी ते सरळ केलं तरी ते वॉश केलेल्या दिवशी केस अजिबात व्यवस्थित होत नाही. दुसऱ्या दिवशी छान माझे होतात, एकदम शाईन येतं, सिल्की होतात. पण वॉश केलेल्या दिवशी थोडे वेगळेच वाटतात. तर चला, झालेले आहे मी इकडं रेडी. मेकअपचे जे प्रोडक्ट्स आहेत जे मला आवडतात त्याच्यावरती मी डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवणार आहे एक दिवस, कोणते कोणते प्रोडक्ट्स कसे किती कव्हरेज देतात. सो चला जाऊ आपल्या छान अशा आवडत्या सेलला, ज्याची मी वर्षभर आतुरतेने वाट बघत असते. खूप छान असा ब्रँड आहे तो. चला अशी गौरी गणपतीची आपली छान भरपूर शॉपिंग करू घेऊ, आत्ताच सेलचा फायदा करून घेऊ. आणखी कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, तिथे गेल्यानंतर नक्कीच तुम्हाला सगळं दाखवते. So bye bye. तर पहिल्यांदा मी इकडे गजलक्ष्मी साडी डेपोला गेले, कारण मागच्या वेळेला जे शॉपिंग केलं होतं त्याच्यातला एक ड्रेस डॅमेज होता, त्यामुळे तो मी एक्सचेंज करण्यासाठी गेलेले होते. पण तिकडे गेल्यानंतर जो मी घेतला होते ते संपले होते, त्यामुळे मग काय करायचं म्हटलं तर थोडं फिरून बघितलं तर भरपूर तिकडे असं सगळं महिलांनी साड्या वगैरे बघून अशा खाली टाकून दिल्या होत्या. गर्दी खूप कमी होती, लाईन वगैरे काही नव्हती, डायरेक्ट एंट्री होती. आणि ह्या डोला सिल्क परत तिथं अवेलेबल झालेला आहे स्टॉक, पण मला काही क्वालिटी एवढी आवडली नव्हती, थोडी मला हलकी वाटत होती म्हणून मी काही घेतली नाही. मग त्यानंतर मी ड्रेस एक्सचेंज केला आणि दुसरा घेतला. दुसरा म्हणजे चांगल्या आठशेपर्यंत असा प्राईसचा एक ड्रेस घेतला, तो दोनशे पंच्याहत्तरचा कॉड सेट होता माझा. आणि हे बघू शकता इकडे गर्दी आहेच तशी आतमध्ये भरपूर. त्यानंतर इकडं उद्या आहे मिस्टरांचा बड्डे, त्यामुळं त्यांना पण म्हटलं चला तुमच्यासाठी काहीतरी शॉपिंग करू. तर तिकडे लगेचच त्याला लागून ट्रेंड्स हे हे आहे शोरूम जेंट्ससाठी, छान असं क्वालिटी कपडे इकडे मिळतात, एक नंबर ब्रँडेड ब्रँडच आहे हा. तर इकडे आता मिस्टरांसाठी केली थोडी शॉपिंग, बड्डेसाठी त्यांना ड्रेस वगैरे घेऊया म्हटलं. तर नेक्स्ट लोकेशन इकडं माझं फेवरेट सगळ्यात, दरवर्षी मी ह्या इकडे सेलची यांच्या वाट बघत असते, म्हणजे मला खूप यांची साड्या वगैरे छान आवडतात. द्वारकादास श्यामकुमार दरवर्षी मी ऑगस्ट महिन्यामध्ये ते खरेदी करतेच. ह्यांचा ऑगस्टमध्ये सेल असतो. तर गौरी गणपतीच्या वगैरे साड्या मी इथं घेते. छान सेलला म्हणजे असं ते थोडीफार प्राईस कमी होते. इतर वेळेला त्यांची अजिबात काही प्राईस कमी होत नाही, डिस्काउंट नसतात. पण ऑगस्ट महिन्यामध्ये खूप डिस्काउंट मिळतो. त्यामुळे चला गेल्या गेल्या तिथं चाट सेंटर आहे, तिथं मस्त दरवेळा गेले की तिथं मी खातेच. तिथलं मला खूप आवडतं चाट पाणीपुरी. तर इकडं आता सिलेक्शन चालू आहे माझं. घेतलेले साड्या कोणत्या कोणत्या आहेत, कशा आहेत, काय घेतलेल्या आहेत तुम्हाला नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळतील, किती डिस्काउंट मिळाला. पण आता इकडं बघू शकताय. तर छान असं हे माझं फेवरेट चालू आहे. मी बऱ्याच माझ्या साड्या इथल्या सिल्कच्या पैठणी वगैरे सगळ्या इथल्या साड्या मी ह्याच एका शोरूममध्ये जाऊन घेते. तर चला इकडे आता झालेलं आहे शॉपिंग. तर ही एक तक्षशिला मला खूप आवडली, पण जो हवा होता तो कलर तिथं मिळालेला नाही आहे मला. पण क्वालिटी एक नंबर होती प्राईसच्या मानाने, एक आठशेपर्यंतच होती, पण एक नंबर अशी छान ही तक्षशिला पैठणी इथे मला बघायला मिळाली. आणि ह्या दोन्ही साड्यांच्यामध्ये एक साडी चॉईस करून झालेली आहे माझी शॉपिंग डन येणाऱ्या फेस्टिवलसाठी. तर तुम्ही लवकर लवकर जा आणि ह्या सेलचा लाभ घ्या. सो कसा वाटला माझा संडे ब्लॉग शॉपिंग, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. So thank you for watching.